घरगुती गॅस सिलिंडरचा वापर हॉटेलमध्ये करणाऱ्यांवर छापेमारी. जयप्रकाश जाधव. जालना तालुक्यातील नायब तहसीलदार प्रकाश जाधव यांच्या पथकाने अंबड चौफुली शेजारील जांगडे शॉपिंग सेंटर ते सतकर कॉम्प्लेक्स येथील होटेल, बार, चायनीज सेंटर, पुरी भाजी हॉटेल आदी ठिकाणी छापे टाकून 17 गॅस सिलिंडरचा साठा जप्तीची कारवाई केलेली आहे. तहसीलदार छाया पवार मॅडम यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असल्याचे महामाया न्यूजशी बोलताना श्री जाधव यांनी सांगितले.
आज
काय कारवाई केली सर आपण आज?
आज आपण नूतन वसाहत परिसरातील सर्व हॉटेलवरती छापे टाकून तिथं जे पण जेवढे हॉटेल होते, हॉटेल, रेस्टॉरंट, बार किंवा खानावळ वगैरे, तिथं छापे टाकून आपण घरगुती वापरत असलेले सिलेंडर जप्त केलेले आहे. असे एकूण आज माननीय तहसीलदार मॅडम छाया पवार यांच्या सूचनेनुसार आम्ही अंबड चौफुली ते नूतन वसाहत या परिसरामधील हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबे वगैरे याच्यावर छापे मारून तिथं घरगुती वापरत असलेले एकूण 17 सिलेंडर आम्ही जप्त केलेले आहेत. 9 ठिकाणी आम्ही कारवाई केलेली आहे व पुढील कायदेशीर कारवाईसाठी आम्ही प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेबांकडे पाठवतो.
काय नाव आपले?
मी निरीक्षण अधिकारी पुरवठा, जालना, प्रकाश जाधव.
Okay sir, thank you.